नमस्कार मित्रांनो, स्वयंभू चॅनलवरती आज एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी. शांत मन यशस्वी जीवनाचे साधन कसे काय होते? हिरव्यागार डोंगरांमध्ये वसलेल्या एका गजबजलेल्या गावात कुसुम नावाची एक वृद्ध विणकर राहत होती. तिचे हात म्हातारे झाले असले तरी तिची बोटं हातमागावरती कुशलतेने नाचत होती. तिच्या कलाकृतींमध्ये जणू काही जीवच ती ओतत होती. गावकरी तिच्या कामाची प्रशंसा करायचे. ते तिला तिच्या शांत स्वभावामुळे ओळखत होते. तिच्या शांत स्वभावामुळे जणू काही कोणतंही वादळ शांत होत होतं. एकदा गावामध्ये मोठा दुष्काळ पडला. पिकं सुकली, विहिरी आटल्या आणि लोकांचा राग वाढतच गेला. पाण्यासाठी शेजारी शेजारी असलेली लोक भांडू लागली. भीतीमुळे त्यांची मनं संकुचित झाली. एका संध्याकाळी वीस वर्षांचा एक तरुण, रागीट आणि अस्वस्थ असलेला करण कुसुमच्या घरी आला. तो रागाने म्हणाला, जग उद्ध्वस्त होतंय तरी सुद्धा तुम्ही इथे बसून विणकाम कसं काय करू शकता? तुम्ही इतक्या शांत कशा राहता आजी? कुसुम हळूच हसली आणि तिची बोटं मात्र विणकाम करतच राहिली. तिने एका स्टूलकडे हात दाखवून म्हटलं, करण बस बाळा इथे. करण थोडासा थांबला, पण तिच्या म्हणण्यानुसार तो बसला. तिने त्याला एका गडद निळ्या रंगाचा धागा दिला. तिने सांगितलं की हा धागा कपड्यांमध्ये गुंफ. तिने त्याला सांगितलं की नीट कलाकृती तयार होईल अशा पद्धतीने ही गुंफण कर. पण करणने मात्र अधीरपणे इतकी दोरी इतकी जोरात ओढली की तो धागा तुटूनच गेला. मग त्याने चिडचिड केली आणि हे काम काही मला जमत नाही किंवा हे कामच चांगलं नाहीये अशी चिडचिड केली आणि राग व्यक्त केला. कुसुम म्हणाली की शांत राहा बाळा करण. तिचा आवाज एका शांत अशा झऱ्यासारखा होता. ती म्हणाली, तू जेव्हा या धाग्याशी भांडतोस ना तेव्हा तो तुटून जातो. त्याला नीटपणे गुंफ, हळुवारपणे गुंफ, त्याला समजून घे आणि मग पहा तो तुटणार नाही. तिने त्याला दुसरा धागा दिला. यावेळेला तिने त्याचे हात धरून त्याला धागा कसा गुंफायचा हे शिकवले. हळूहळू त्याने प्रयत्न करून तो धागा गुंफला. धागा गुंफत असताना त्याचं मन शांत झालं. श्वासाचा वेग कमी झाला. हातमागाच्या लयबद्ध आवाजाने त्याच्या हृदयाला आणि मनाला सुद्धा शांत केलं. काही दिवसांनंतर दुष्काळ दूर झाला, पण नवीन समस्या उद्भवल्या. अतिवृष्टीमुळे, पुरामुळे गावातले रस्ते खराब झाले. शेतात पाणी साचले. गावकरी घाबरले. पुन्हा नव्याने बांधकामासाठी योजना बनवण्यासाठी तयारी करू लागले. आता शांत झालेला करण पुन्हा कुसुमकडे गेला. म्हणाला, जेव्हा सगळं काही वाईटच होत असतं बाहेर, तेव्हा सुद्धा तुम्ही इतक्या शांत कशा राहता आजी?
कुसुम त्याला तिच्या बागेत घेऊन गेली. तिथे एका चिखलाच्या तळ्यामध्ये एक कमळ उमललेलं होतं. त्याला निर्देशित करून ती म्हणाली, हे फूल चिखलातून उगवतं. ती म्हणाली, ते चिखलाशी भांडत नाही, त्या चिखलाला नावं ठेवत नाही, त्याची तक्रार करत नाही, पण त्यातूनच उमलून ते वर येतं. शांतता म्हणजे समस्या नसणे असे नव्हे बाळा, तर समस्यांमधून शांतपणे मार्ग काढण्याची ती एक निवड असते आपली. प्रेरित होऊन करणने गावकऱ्यांना एकत्र केलं. त्यांना पटवून दिलं की भांडण्याऐवजी आपण कृती करणं गरजेचं आहे, एकत्र येणं गरजेचं आहे. त्याने हातमागावरच्या त्या धाग्यासारखं या सगळ्या नव्या योजनांना, लोकांना, त्यांच्या विचारांना एका योजनेत गुंफलं. त्यांनी सगळ्यांनी एकत्र काम केलं. मजबूत घरं बांधली, रस्ते बांधले, एकमेकांकडे जे काही आहे ते वाटून घेतलं. पुढे जाऊन एक सुंदर सभागृह बनलं. कुसुमच्या विणलेल्या कलाकृतींनी त्या नवीन सभागृहाची शोभा वाढवली. त्या सभागृहात लावलेल्या तिच्या कलाकृतींमधील प्रत्येक धागा लवचिकतेची आठवण करून देत होता. अनेक वर्ष गेली, करण मोठा झाला. त्याचा पूर्वीचा रागीट, अधीर असा स्वभाव कुसुमच्या शहाणपणाने शांत झाला होता. जेव्हा नवीन समस्या आल्या, वाद, नुकसान किंवा अनपेक्षित आनंद काही असो, तेव्हा तो शांत हृदयाने त्या सगळ्यांचा सामना करायचा आणि इतरांनाही तेच शिकवायचा. पुढे गाव समृद्ध झालं. तिथे वादळ, दुष्काळ कधीच येत नव्हते असं नाही, तर गावातल्या लोकांनी त्यातून मार्ग काढायला शिकला होतं. समस्या होत्या, पण आता त्यातून मार्ग काढायची कला त्यांना अवगत झाली होती. तात्पर्य काय आहे, तर शांत राहणे म्हणजे आयुष्यात येणाऱ्या वादळांकडे दुर्लक्ष करणे नव्हे, तर धैर्याने आणि शांततेने त्यातून मार्ग काढणे आणि अडचणींमधूनच शक्ती निर्माण करणे, आलेल्या संकटांमधून संधी शोधणे. याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळते की तुमचं वय किंवा अडचणींची मोठाई काही असो, शांत मन हे तुमचं सगळ्यात मोठं साधन आहे, तुमचं ते शस्त्र आहे. ते गुंता झालेल्या दोऱ्यांना, धाग्यांना सुंदर कलाकृतींमध्ये बदलवते, अडचणींना आशेमध्ये रूपांतरित करते. जेव्हा आयुष्य कठीण वाटतं तेव्हा मित्रांनो थोडं थांबा, दीर्घ श्वास घ्या, विचार करा, विश्वास ठेवा आणि शांत पावलांनी तुमचा मार्ग काढा. धन्यवाद.